बातमी कोकणामधून. सिंधुदुर्गमध्ये एसटी कर्मचाऱ्यांचं आंदोलन आहे. प्रवासी आणि विद्यार्थ्यांचे मात्र हाल सुरू झालेले आहेत. एसटी कर्मचाऱ्यांचं आज आंदोलन सुरू आहे आणि याचा फटका सिंधुदुर्गमध्ये देखील पाहायला मिळतोय. प्रवासी आणि विद्यार्थ्यांचे हाल सुरू आहेत. सिंधुदुर्गमध्ये देखील एसटी कर्मचाऱ्यांनी आंदोलन सुरू केलेलं आहे आणि याचा फटका आता प्रवाशांना बसू लागलेला आहे. एसटी स्टँडवरती मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी पाहायला मिळतीये. आणि दरम्यान प्रवासी आणि विद्यार्थी यांच्याशी संवाद साधलेला आहे आमचे प्रतिनिधी सुरेश कोलगेकर यांनी, पाहूया.
परिणाम हा मोठ्या प्रमाणात प्रवासी वर्गावर झाला आहे. आपल्या समवेत काही प्रवासी वर्ग आहेत, त्यांना आपण जाणून घेऊया अ, की कुठून आले तुम्ही, कुठे कुठे कुठून झाले आणि किती वेळ एस टीची वाट बघताय?
झाला तासभर झाला, एक तास झाला. मालवणला जातोय कुडा.
अजूनपर्यंत काय एस टी कडून सूचना आल्या का?
नाही नाही, बारा वाजता लागणार म्हणून सांगितलं त्यांनी, पण नाही अजून काय.
अ, आपल्या समवेत आणि काही अ, मुली आहेत. अ, मला सांगा तुम्ही अ, कुठे चाललाय आणि अ, तुम्हाला एस टी मिळाली प्रतीक्षेत आहात?
नाही, आमच्या बस लागणार नाही तसं अजून सांगितलं आहे, संपावर आहोत म्हणून.
कुठे जाताय तुम्ही?
आम्ही कवठी.
अशा पद्धतीने प्रवासी आणि विद्यार्थ्यांचे मोठ्या प्रमाणात हाल झालेले दिसत आहेत. एकंदर एस टी प्रशासनाकडून अद्यापर्यंत कोणत्याही सूचना आहेत त्या देण्यात अ, आलेल्या नाहीत. सुरेश कौलगेकर, जय महाराष्ट्र, कुडाळ, सिंधुदुर्ग.
प्रवासी आणि विद्यार्थ्यांचे हाल सुरू आहेत. या ठिकाणी देखील एसटी कर्मचाऱ्यांनी आंदोलन सुरू केलेलं आहे आणि त्याचा फटका आता प्रवाशांना बसू लागलाय.